नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कसे आहात सगळेजण? तर तुमचे माझ्या एस I am गावंढळ या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्ही माझे व्हिडिओ बघतात तर खरंच धन्यवाद तुमचे. तर आज बनवणार आहे मी आलू पराठा. तर एकदम साध्या पद्धतीने बनवते, तर तुम्हाला तो नक्कीच आवडेल. आणि आज पटपट कामे आवरून थोडं मॉइश्चरायझर लावले, कारण स्किन खूप खराब झाली होती. त्याच्यानंतर मी देवपूजा केली आणि आता बटाटा शिजलाय तर तो साईडला काढून थंड व्हायला ठेवलाय, कारण की बटाटा पूर्ण थंड करून घ्यायचा, कारण गरम असताना जर ते एकदम पीठ सगळं मिक्स केलं तर त्याला पाणी सुटते, त्याच्यामुळे बटाटा पूर्ण थंड करून घ्यायचा. त्याच्यानंतर मी थोडा मिरची घेतली, अद्रक, लसूण आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकले. तर हे सगळं एकत्र करून ह्या खलबत्त्यामध्ये कुटून घेत. आणि माझे थोडे अनुभवही सांगते तुम्हाला, तर प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर कसं असतं ना मित्रमैत्रिणी, एखाद्याची परिस्थिती बघून त्याला वारंवार टोमणं मारणं, घालून पाडून टोचून बोलणं, त्याच्यामुळे तो स्वतःचं अस्तित्वच हरवून जातो. आणि कधी कधी त्याची मानसिकता ही इतकी ढासळते की तो सर्वांसोबत असूनही एकटा पडलेला असतो. समजतच नाही की कोण आपलं, कोण परकं, कोण चुकीचं, कोण बरोबर. त्याच्यामुळे आहे ना मित्रमैत्रिणींनो, लोकांचा आणि त्यांच्या बोलण्याचा एवढा पण विचार करत बसू नका की त्या बोलण्याने आपल्या मनावर आघात होईल आणि एक दिवस आपल्याला मातीत जायची वेळ येईल. त्याच्यामुळे ना प्लीज कुणाचा बोलण्याचा एवढा विचार करत जाऊ नका. आणि हे खरं माझे अनुभव आहेत, मी लोकांचा इतका विचार केला आणि एवढं स्वतःचं नुकसान करून घेतलंय, त्याच्यामुळे तुमच्यासोबत हे अनुभव शेअर करते. तर प्लीज स्वतःचं नुकसान कर कधी करून घेऊ नका. तर तुम्हाला बोलत बोलत हा पराठा तयार झालाय. त्याच्यानंतर आम्ही गेलो बाहेर, जरा बाहेर जायचं होतं कामानिमित्त. तर धन्यवाद मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा. धन्यवाद.